नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण विसाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. संध्याकाळची वेळ होती. गार वारा वाहत होता. इंद्रायणीच्या प्रवाहावर लाटा उत्पन्न होत होत्या व त्या किनाऱ्याकडे हळूहळू सरकत होत्या. काठावरील गवतात सोपान मुक्ताला खेळवत होता. निवृत्ती ज्ञानदेव त्या लाटांकडे पाहत बसले होते. निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, त्या योगाभ्यासाचा कठीणपणा पाहून मला सुद्धा अर्जुनाप्रमाणे वाटते की हा योगाभ्यास काही एका जन्मात होणे शक्य नाही. पण दादा, तुला काय माहिती की या प्रगतीच्या टप्प्यावरील तू कोणत्या जन्मात आहेस ते? ज्ञाना, तू म्हणतोस ते खरे आहे. एवढे मात्र खरे की भगवंतांनी म्हटल्याप्रमाणे आपल्याला योग्य कुलात हा जन्म मिळाला आहे आणि आपल्या मात्यापित्यांनी आपल्याला प्रगतीचा योग्य मार्ग दाखवला आहे असेच मला वाटते. दादा, आता प्रयत्नाद्यत मानस तू याप्रमाणे प्रयत्न करणे म्हणजे अभ्यास, चिंतन, उपासना करणे हेच आपले काम आहे. सद्गुरूची भेट केव्हा होणार असेल ते तो नियंताच जाणे. पण ज्ञाना, आता मला मात्र वाटू लागले आहे की बाबांनी सांगितल्याप्रमाणे या योग मार्गातील सिद्धपुरुष भेटावा आणि हेही ज्ञान प्राप्त करून घ्यावे. दादा, ही तुझी आंतरिक तळमळच तुला सद्गुरूकडे घेऊन जाईल. इतक्यात सोपान मुक्ताला घेऊन आला. त्यांनी निवृत्ती ज्ञानदेवाला पाठीमागून गळामिठी मारली. निवृत्तीने सोपानाला व ज्ञानदेवाने मुक्ताला पाठकुळी घेऊन ते तसेच उठले व झोपडीकडे चालू लागले. सोपान म्हणाला, दादा, मला उतरू दे. मी काय मुक्ता एवढ्या लहान आहे पाटकुळी बसायला? मला चालायला येते, मी चालीन. निवृत्तीने सोपानाला खाली सोडले. मुक्ताला स्वतःच्या लहानपणची जाणीव झाली असावी. तिला लवकर मोठे व्हायचे होते ना. तीही खाली उतरून चालण्याचा प्रयत्न करू लागली. तिने सोपानाचा हात धरला व चालू लागली. मागून निवृत्ती ज्ञानदेव कौतुकाने त्यांच्याकडे पाहत होते. निवृत्ती ज्ञानदेवांनी ध्यान संपवून डोळे उघडले तेव्हा विठ्ठलपंतांची पूजा नुकतीच झाली होती. निवृत्तीने चौघडी अंथरून तयार ठेवली होती. ज्ञानदेवाने दोघांची आसने मांडली. विठ्ठलपंत येऊन बसले. दोघांनी नमस्कार केला. विठ्ठलपंतांनी आशीर्वाद दिला व बसण्यास खूण केली. दोघांनी त्यांची आसने घेतली व ते विठ्ठलपंत काय सांगणार आहेत याची वाट पाहू लागले. थोडा विचार करून विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञानदेवा, भगवंत या अध्यायात अर्जुनाला सांगत आहेत की अर्जुना, मी तुला ज्ञान हे विज्ञानासहित सांगतो की जेणेकरून ते समजल्यावर तुला पुढे जाणण्यासारखे काहीच शिल्लक राहणार नाही. ज्ञान आणि विज्ञान यात काय फरक आहे बाबा?
ज्ञानदेव म्हणाला, आणि बाबा, मागे तुम्ही पद्मपुराण शिकवताना म्हणाला होता की हे विज्ञान म्हणजे काय, त्याचे तात्विक स्वरूप मी तुम्हाला गीता शिकवताना सांगेन म्हणून, मग ते आत्ताच सांगणार आहात काय? निवृत्ती ज्ञानदेवा, हा सगळाच विषय आता येथे चर्चेला जाणार आहे. ते ऐकूनही जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही विचारा. हां, ऐका तर बाळांनो, ही सर्व सृष्टी दोन प्रकारामध्ये विभागली गेली आहे, एक स्थूल व एक सूक्ष्म. स्थूल म्हणजे पंचज्ञानेंद्रियांच्या साहाय्याने ग्रहण करता येते ते, त्यांना जाणवते, त्यांचे विषय होते ते. आणि सूक्ष्म म्हणजे या उलट की जे या पंचज्ञानेंद्रियांना जाणवत नाही, विषय होत नाही आणि ग्रहणही करता येत नाही ते. जे स्थूल आहे ते विज्ञान, ते विविध रूपांनी, नामांनी, आकारांनी, देश, काल, स्थिती यांनी निर्देश्य आहे व सूक्ष्म आहे ते मात्र एकच आहे, त्याला नामरूप नाही. ते देश, काल, स्थिती यांनी अनिर्देश्य आहे. स्थूल आहे ते जड आहे व सूक्ष्म हे चैतन्यरूप आहे. आता ज्याप्रमाणे अग्नी म्हटला की तो एकच प्रकारचा वाटतो, पण त्याच्या कार्यामध्ये त्याला वेगवेगळी नावे पडली आहेत. जसे वडवानल समुद्रातील, भूवानल पृथ्वीच्या गर्भातील, विषानल शेषाच्या मुखातील, सहस्रानल सूर्यातील, हारानल श्री शिवाच्या तृतीय नेत्रातील, क्रण्यानल दशदिशातील, कालानल प्रलयाच्या वेळेचा, वैश्वानर प्राणीमात्रांच्या पोटातील वगैरे. तसे हे चैतन्य कार्यरूपाने स्थूल साधनांच्या योगे भिन्न भिन्न रूपाने प्रगट होते आणि त्याचे स्पष्टीकरण भगवंत या अध्यायात करत आहेत. भगवंत म्हणतात की माळेमधील सूत्रामुळेच मणी एकत्र बांधून ठेवले जातात. ते सूत्र तुटले तर मणी विखरून जातील. तसा माझा आणि या सृष्टीचा संबंध आहे. माझ्यामुळेच या सृष्टीला सृष्टीपणा आहे, अन्यथा नाही. ज्ञानविज्ञानाबाबत उपनिषदामध्येही काय उल्लेख आलेला आहे ते सांगताना विठ्ठलपंत म्हणाले, बाळांनो, ज्ञानविज्ञानाबाबत मंडुकोपनिषदामध्ये काही सांगितले आहे, याचा आपण विचार करू. ते म्हणत, विद्या दोन प्रकारच्या आहेत, एक परा व दुसरी अपरा. अपरा विद्या म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, शिक्षा, धर्मविधी, व्याकरण, वैदिक शब्दविवरण, वृत्तशास्त्र आणि खगोलशास्त्र होय. पराविद्या की जिने ते अक्षर ब्रह्म अवगत होते. या दोन्ही विद्या शिकाव्यात म्हणजेच पूर्णत्व येते. त्याचप्रमाणे ब्रह्मबिंदू उपनिषदातही या ज्ञानविज्ञानाचा उल्लेख आहे. त्यांनी म्हटले आहे की मेधावी पुरुषाने ज्ञानविज्ञानपूर्वक ग्रंथाचा तत्वतः अभ्यास करून ध्यानार्थी जसा फोल टाकून देतो तसा ग्रंथ पूर्णतया टाकून द्यावा. बाबा, ग्रंथ टाकून द्यावा असे का म्हटले आहे? ज्ञाना नुसता टाकून द्यावा नव्हे तर पूर्णतया टाकून द्यावा. पूर्णतया हे महत्त्वाचे आहे.
होय, पूर्णतयाच म्हटले आहे, पण का? ते ग्रंथ काय पुढे निरुपयोगी होतात का? का त्यांची गरज नसते म्हणून? अगदी बरोबर बोलला ज्ञाना. माझी शंका म्हणून मी तसे बोललो, मला समजले म्हणून नाही. ज्ञाना, तुला समजले नसले तरी तू बरोबर बोललास. दुसऱ्या अध्यायातील यावानर्थ उदपाने व पाचव्या अध्यायातील विद्याविनय संपन्न हे दोन श्लोक म्हणून दाखवून त्याचा अर्थ सांग बरे. ज्ञानदेवाने एक व निवृत्तीने एक श्लोक म्हणून त्याचा अर्थ सांगितला. विठ्ठलपंत म्हणाले, हां, आता हे लक्षात घ्या की ज्याने वेदादिकांचा सखोल अभ्यास केला आहे व शेवटी त्यातून हे लक्षात घेतले आहे की वेदाने केलेल्या प्रपंचाचा नेमका काय अर्थ आहे, तर मानवी जीवनाचे सार्थक हे परमेश्वर प्राप्तीत आहे. ते कशा प्रकारे साध्य होईल याची गुरुकिल्ली त्याला समजली व त्याने त्याप्रमाणे साधना केली तर पुन्हा पुन्हा वेदादिकांचे वाचन करण्याचे व तो ग्रंथभार जवळ बाळगण्याचे काहीच कारण नाही, होय ना? तसेच या साधनेतून जेव्हा त्याची प्रगती होते, चौथ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे त्याच्या अनुभूतीचा विस्तार होतो व त्याला सर्व प्राणीमात्रात परमेश्वरी स्वरूपच दिसू लागते, तेव्हा तो इतर कोणत्याही ग्रंथज्ञानाच्या पातळीच्या वर गेलेला असतो. आणि म्हणून त्याने त्यावेळी सर्वच ग्रंथाचा पूर्णतया त्याग करावा नव्हे, त्याच्याकडून तो आपोआप घडतो. निवृत्ती व ज्ञानदेव काही काळ विचाराच्या तंद्रीत हरवून गेले. तेव्हा विठ्ठलपंत त्यांच्या या अवस्थेकडे कौतुकाने पाहत होते. विचारतंद्रीतून जागा होत ज्ञानदेवाने विचारले, बाबा, मग आपल्याला या परमेश्वरी तत्वाचा प्रत्यय का येत नाही? विठ्ठलपंत म्हणाले, त्याचे उत्तर भगवंतच देत आहेत. परमेश्वराची दैवी माया त्याला कारण आहे. बाबा, परमेश्वराची दैवी माया म्हणजे काय व ती कशी कारण होते? निवृत्ती, देह जड आहे. देहातील इंद्रिय ही सुद्धा जड आहेत. त्यामुळे सृष्टीतील जड पदार्थाचे त्यांना आकलन होऊ शकते, पण सूक्ष्म तत्व त्यांना आकलन होऊ शकत नाही. शिवाय विविधतेकडे आकर्षण होते व विविध विषयांचा उपभोग घेणे हा इंद्रियांचा स्वभावच आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे माशी गुळाच्या गोडीला भुलून त्यावर बसते व गुळाच्या चिकटपणामुळे तिचे पाय तिथे चिकटून बसतात व तिला उडता न आल्यामुळे तिथेच मरून जाते, तसे जीवांना विषयाचा मोह कधी संपत नाही व त्या विषयाचा उपभोग घेता घेता आयुष्य कधी संपते हे कळत नाही. हाच मोह व यालाच माया म्हणतात. ही माया दुस्तर असल्यामुळे तिला दैवी म्हटले आहे. मग बाबा, या मायेतून कोणीच सुटला नाही का? ज्ञाना, रोग तेथे औषध असते व अडचणी तेथे उपायही असतो. मग माया तरून जाणारे कोणी नाहीत असे कसे होईल? भगवंतच त्याचा उपाय सांगतात. ते म्हणतात की जे परमेश्वराच्या चिंतन मनन भजनाला लागले तेच ही माया तरून जाऊ शकतात, इतर नाही. आणि मग भगवंतांनी त्यांच्या चार प्रकारच्या भक्तांचे वर्णन केले आहे. ते तुम्ही वाचा आणि समजून घ्या. मग मी त्या विषयावर तुम्हाला सांगेन.
पावसाची रिपरिप चालू होती. हवेमध्ये गारठा होता. मुक्ता व सोपान भातुकलीचा खेळ खेळत होते. रुक्मिणी फाटलेल्या संसाराला जोड देण्याचा प्रयत्न करत होती व उघडे पडणारे अंग झाकीत होती. विठ्ठलपंत मुलांना ज्ञानदानाच्या कार्याशी बांधले गेले होते. निवृत्ती ज्ञानदेव जीवनाचे सार्थक करणारे ज्ञानकण सद्गुरुरूपी पित्याकडून ग्रहण करत होते. बारकाईने अभ्यास करून विषय पक्का समजून घेणे हा निवृत्ती ज्ञानदेवाचा स्वभाव होता. प्रत्यक्ष पिताच गुरु म्हणून लाभल्याने पाठशाळा सदैव उघडी होती. आठवा अध्याय वाचून समजून घेण्याचा प्रयत्न केला होता, पण एक दोन प्रश्न असे होते की त्यांची उत्तरे तर्काच्या पलीकडची होती आणि शेवटी ती दोघे विठ्ठलपंतांकडे आली. बाबा, ब्रह्म म्हणजे काय? अर्जुनाला जो प्रश्न पडला तोच आम्हालाही पडला. भगवंतांनी अक्षर ब्रह्म म्हटले आहे, तरी जरा जास्त खुलासेवार कळले तर जास्त चांगले समजून येईल. निवृत्ती ज्ञाना, वेदांतामध्ये म्हणजे उपनिषदामध्ये ब्रह्म व ब्रह्मप्राप्तीची उपासना या विषयावर चर्चा आहे. आता भगवंतांनी जे सांगितले त्याचे वर्णन केवळ एका शब्दात केले आहे. अक्षरम, क्षर म्हणजे नाश पावणे आणि अक्षर म्हणजे कधीही नाश न पावणारे, अविनाशी, अव्यय, अनादी, अविकारी, अचल, अच्युत, अनंत, अजन्म, अपार, अक्रिय, अद्वितीय, अनिर्देश्य, व्यापक, सर्वगत, सर्वरूप, नित्य, निस्संग, निष्कला, नियामक, निर्गुण, निराकार, निरुपमेय, निरुपाधिक, कालातीत, परस्पर, सम, निर्मल, परिपूर्ण, शब्द, शांतरूप, सूक्ष्माहून सूक्ष्म सत्स्वरूप, गुणातीत, चैतन्यरूप, प्रकाशरूप, ज्ञानस्वरूप अशी अनेक विशेषणे त्याच्या बाबतीत सांगता येतील. तरीही तो ह्या विशेषणांच्याही पलीकडचा आहे. आणि विठ्ठलपंतांनी कोणकोणत्या उपनिषदांमध्ये ब्रह्म, आत्मा, ओंकार ह्याविषयी माहिती आली आहे ती त्यांना सांगितली. दिवसामागून दिवस जात होते आणि मुलांना उपनिषदाचीही माहिती होऊ लागली होती. शेवटी विठ्ठलपंत म्हणाले, मुलांनो, छांदोग्य उपनिषदामध्ये तत्वमसी, बृहदारण्यकामध्ये अहम ब्रह्मास्मी, मांडुक्यामध्ये अयमात्मा ब्रह्म व ऐतरेयमध्ये प्रज्ञानम ब्रह्म या महावाक्यांचा उल्लेख आलेला आहे. आणि विठ्ठलपंतांनी या चारही महावाक्यांचा अर्थ समजून सांगितला. सद्गुरूकडून या महावाक्याचा बोध शिष्याला कसा होतो, शिष्य त्याची उपासना कशी करतो, शिष्याला त्याची अनुभूती कशी येते व सद्गुरू त्याला पुढील महावाक्याचा उपदेश कसा करतो व शेवटी प्रज्ञानम ब्रह्मचा उपदेश घेऊन व उपासना करून शिष्य ब्रह्मस्वरूप कसा होतो याचे खुलासेवार वर्णन करून सांगितले. निवृत्ती ज्ञानदेव या ज्ञानप्राप्तीने जास्तच अंतर्मुख होत गेले. शेवटी विठ्ठलपंत म्हणाले, बाळांनो, मंडुकोपनिषद काय म्हणते ते पहा.
या मंत्राचा अर्थ असा होतो की सोळा ऋत्विज, यजमान व पत्नी या अठरा जणांचे गौण कर्म सांगितले आहे. अशा या यज्ञरूपी नौका अस्थिर आहेत. जे मूळ हेच श्रेयस्कर आहे असे समजून हर्षित होतात ते पुन्हा जरामृत्यूला प्राप्त होतात. अविद्येमध्ये भिन्न भिन्न प्रकारांनी राहणारे अज्ञानी जीव आम्ही कृतार्थ आहोत असा अभिमान बाळगतात. कारण कर्मठ लोक आसक्तीमुळे तत्व जाणत नाहीत, त्यामुळे दुःखार्थ होऊन कर्मफळ क्षीण झाल्यावर पतन पावतात. इष्ट म्हणजे देवपूजा व पूर्त म्हणजे दुसऱ्याला अडीअडचणीला मदत करणे या कर्मांना सर्वोत्तम मानणारे मूढ दुसरे श्रेयस्कर साधन जाणत नाहीत. पुण्याने प्राप्त झालेल्या स्वर्गाचा अनुभव घेऊन या लोकी अथवा त्याहून हीन लोकी प्रवेश करतात. जे शांत व विद्वान अरण्यात तप आणि श्रद्धा यांचे सेवन करून भिक्षाचरण आचरून राहतात ते पापरहित सूर्यद्वाराने म्हणजे उत्तर मार्गाने जेथे अव्ययात्मा अमृतपुरुष आहे तेथे जातात. कर्माने पुण्य मिळवलेल्या लोकांचे परीक्षण करून ब्राह्मणाने निर्वेद व्हावे. तो कर्मातीत पुरुष कर्माने प्राप्त होत नाही. त्याला जाणण्यासाठी हातात समिधा घेऊन श्रुतीसंपन्न आणि ब्रह्मनिष्ठ गुरुपाशी जावे. यथाशास्त्र समीप आलेल्या त्या दर्पादी दोषयुक्त आणि शांतियुक्त शिष्याला त्या विद्वान गुरुने ती ब्रह्मविद्या तत्वता सांगावी, जिने सत्य आणि अक्षरपुरुषाला तो जाणील. विठ्ठलपंत काही क्षण तसेच थांबले. निवृत्ती ज्ञानदेवांच्या निष्पाप चेहऱ्याकडे पाहून त्यांचे हृदय गलबलून आले. समाजाने केलेली स्वतःची अवस्था त्यांना जाणवली. ती झळ मुलांना लागू नये म्हणून त्यांची तळमळ होत होती. त्या तळमळीने ते म्हणाले, बाळांनो, माझी मनोदेवता असे सांगते की तुम्हालाही असे सद्गुरू भेटतील व तुम्हाला. विठ्ठलपंतांच्याने पुढे बोलवेना. त्यांना आपल्या पित्याचे शब्द आठवले व गहिनीनाथांचा आशीर्वाद आठवला. पुढील शब्द त्यांच्या कंठात तसेच राहिले. ज्ञानदेवाचे विठ्ठलपंतांकडे लक्ष गेले. त्याला विठ्ठलपंतांची अवस्था लक्षात आली. तसेच ज्ञानदेवाचे निवृत्तीकडेही लक्ष गेले. निवृत्ती विचारात हरवला होता. कदाचित त्याच्या चित्तातील सद्गुरू तळमळीच्या स्फुल्लिंगाला विठ्ठलपंतांच्या बोलण्याने फुंकर बसली होती व तो आणखी प्रखर झाला होता, तेजस्वी झाला होता. ज्ञानदेवाला दोघांचीही अवस्था कळली होती, तरी त्याने प्रथम विठ्ठलपंतांना सावरले. तो म्हणाला, बाबा, आपण निश्चित असा. परमेश्वर योग्य ते योग्य वेळेला करीत असतो, असेच आपण आम्हाला शिकवले आहे. तुम्हाला चिंता वाटणे साहजिक आहे, पण सर्व काही तुमच्या आशीर्वादाने व परमेश्वराच्या कृपेने ठीक होईल. विठ्ठलपंत तिथेच आडवे झाले. ज्ञानदेवांनी त्यांना स्वतःच्या मांडीची उशी दिली. निवृत्तीने बसल्या जागीच डोळे मिटले व तो समाधीमध्ये गेला.
निवृत्ती म्हणाला, बाबा, अध्यात्म हा स्वभाव कसा होतो? इतर लोकांनाच काय, पण आम्हाला सुद्धा या अध्यात्माचा अभ्यास करावा लागतो व करताना ही उपासना चालवताना व सर्वाभूती परमेश्वर आहे हे मनावर बिंबवताना फार कष्ट होतात. म्हणून मला शंका आली की अध्यात्म हा स्वभाव कसा होऊ शकतो? निवृत्ती, तू अगदी योग्य तोच विचार केलास. अध्यात्म हे कष्टसाध्य आहे खरे. निवृत्ती, मी तुला विचारतो की एका परातीत पाणी भरले व आपण थोड्या वेळाने पाहिले तर काय दिसेल? पाणी स्थिर झालेले दिसेल. पुन्हा परातीला धक्का दिला तर काय होईल? पाणी हलेल, पण पुन्हा थोड्या वेळाने स्थिर होईल. निवृत्ती, याचा अर्थ काय होतो? पाणी हलत राहणे हा त्याचा स्वभाव नसून कोणताही आघात झाला नाही तर पाणी स्थिरच राहते व हा त्याचा स्वभाव आहे. म्हणजे पाण्याचा स्थिर राहणे हा स्वभाव व हलणे हा विकार झाला, होय ना? पण बाबा, इंद्रायणीचे पाणी तर सतत वाहत असते, मग वाहणे हा तर पाण्याचा स्वभाव आहे ना? उताराकडे वाहणे हा पाण्याचा स्वभाव आहे. उतार आहे म्हणून पाणी वाहते, अन्यथा वाहिलेच नसते. दुसरे उदाहरण म्हणजे की वारा वाहतो म्हणून गवत हलते. वारा थांबला तर गवत स्थिर राहते, झाडाची पाने स्थिर राहतात. पाण्यावर लाटा वाऱ्यामुळे उत्पन्न होतात. वारा थांबला की लाटा उत्पन्न होणे बंद होते. वारा नसलेल्या कोपऱ्यातील दिव्याची ज्योत एकदम स्थिर असते, पण वारा येताच ती हलते. एकूण उदाहरणावरून हालणे हा विकार व स्थिर राहणे हा स्वभाव आहे प्रत्येक वस्तूचा. यालाच आध्यात्मिक भाषेत सांगायचे झाले तर कोणताही बदल न होणे, विकार उत्पन्न न होणे हा स्वभाव आहे व बदल होणे, विकार उत्पन्न होणे हे अस्वाभाविक आहे. आत्मरूप जे आहे तेच ब्रह्म आहे. आदी आत्म म्हणजे अध्यात्म होय. ते कधीच विकारित होत नाही. म्हणून अध्यात्म हा स्वभाव आहे, स्वाभाविक अवस्था आहे. ज्ञानदेव म्हणाला, लोक म्हणतात की अध्यात्म मार्गाला लागले म्हणजे काय हो बाबा? अध्यात्माचा मार्ग काही वेगळा आहे का? तुझे नाव काय? ज्ञानदेव. ज्ञानदेव हे देहाचे नाव आहे. तू स्वतःला ज्ञानदेव म्हणून ओळखतोस, म्हणजे तुझी ओळख देहावरून होते आणि त्यामुळे तुला निवृत्ती, मी, तुझी आई, सोपान, मुक्ता, इतर जग हे वेगवेगळे भासते, कारण तू त्यांना देह वेगळे म्हणून वेगळे मानतोस, होय ना? होय, पण आत्मरूप एकच आहे असे भगवंतांनी सांगितलेले आहे. म्हणजे वेगळेपणा वाटणे, भासणे हा विकार झाला. देहभावाची जाणीव, विविध विषयांचे ज्ञान हा विकार झाला. पण जन्मोजन्मीच्या संस्काराने ते सहज घडत असते. त्यासाठी हा संस्कार पुसून टाकून सर्व ठिकाणी ब्रह्मच आहे, मी ब्रह्म आहे, सर्व जगत ब्रह्म आहे असा संस्कार मन, बुद्धी, चित्तावर दृढ करण्याचा अभ्यास करायचा, म्हणजे चित्ताला स्थिर करायचे. यालाच अध्यात्म मार्ग म्हणतात.
या मार्गाने प्रयत्न करून ज्यावेळी हे सर्व विकार थांबतील व चित्त स्थिर होईल त्यावेळी तो जीव ब्रह्मस्वरूप होतो, म्हणजे स्वतःच्या स्वाभाविक स्थितीला जातो. बाबा, आता मला समजला याचा अर्थ. पण बाबा, ज्ञानदेवाला एक शंका आहे. बाबा, मरणकाळी परमेश्वराचे स्मरण का करायचे? रुक्मिणी ज्ञानदेवाचा प्रश्न ऐकून त्याच्याकडे पाहून म्हणाले, ज्ञाना, अरे तुला रे कशाला पाहिजे ही माहिती? आत्ताच काहीतरी विचारत बसू नये हो. विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, अगं गीतेत भगवंतच असे सांगत आहेत, ते का तुला माहिती नाही? मग त्याला शंका आली असली तर विचारे नका. आणि कोणती शंका केव्हा विचारावी असा काही दंडक थोडाच आहे. असू दे, तूही ऐकून ठेव. होय, मला ऐकून ठेवायलाच पाहिजे. अर्थात तुम्ही मुलांना जे जे सांगता ते ते सर्वच मी ऐकत असते. आणि बरं का, काही वेळा विचार करता मला एका गोष्टीचा खूप आनंद होतो. तुला कसला आनंद होतो रुक्मिणी? आमचा आपल्या स्त्रियांचा आनंद आहे हा. ही छोटी झोपडी असल्याने तुम्ही सर्वजण सदैव माझ्या डोळ्यासमोर असता. तुमचं शिकवणं माझ्या कानी पडतं. मुलं तिकडे बसून चर्चा करतात ती ऐकायला येते. ही सोपान मुक्ता खेळतात तेही मी एका जागी बसून पाहू शकते. नाहीतर मोठी घरे वाडे असले की पुरुष बाहेर ओसरीवर, मुले माडीवर व इतर खोल्यातून, आणि बाईला मात्र स्वयंपाकघर, माझघर याचे पलीकडे जाता येत नाही. जीव अगदी कोंडून जातो. पाहिलं, मी आपलं भलतंच बोलत बसले. चालू द्या तुमचं, ऐकते आहे मी. विठ्ठलपंतांना रुक्मिणीचे हे मनोगत ऐकून फारच आनंद झाला. कोंड्याचा मांडा करून संसार करणारी ही स्त्री पूर्वी कधी मनगट बुडेपर्यंत थाळीतून दूध प्यायली होती. संसाराचा गाडा ओढताना वाकलेली ही स्त्री पूर्वी कधी दागिन्यांच्या ओझ्याने वाकली होती अशी कल्पनाही येत नाही. परमेश्वराने दिले ते रुक्मिणीने सहज स्वीकारले. धन्य ती रुक्मिणी. अशी रुक्मिणी पुन्हा होणे नाही. रुक्मिणीवरची दृष्टी काढून विठ्ठलपंतांनी ज्ञानदेवाकडे पाहिले व त्याला म्हणाले, हां, तर आपला काय विषय चालला होता बरं ज्ञानदेवा? बाबा, तुम्ही माझ्या प्रश्नाला उत्तर सांगण्यास अजून सुरुवातच केली नाही. हां, आलं लक्षात. मरणकाळी परमेश्वराचे स्मरण का करायचे असा तुझा प्रश्न आहे ना ज्ञाना? होय बाबा. ज्ञाना, एक मोठे राजधानीचे शहर असते. त्या शहरात अनेक प्रकारच्या पेठा असतात, वस्त्या, आळी असतात. वर्णाश्रमाप्रमाणे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र असे वेगवेगळ्या भागात राहत असतात. व्यवसायाप्रमाणे कापड, भांडी, मातीकाम, फुलवाले, भाजीवाला यांचे विभाग वेगवेगळे होते. या शहरात अनेक रस्ते होते, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर जाणारे. त्यामुळे तेथे अनेक चौकही होते. राजाचा राजवाडा शहराबाहेर दूरवर होता आणि शहरातील मुख्य मोठा रस्ता सर्व शहराला छेदून मध्यभागातून थेट राजवाड्यापर्यंत गेलेला होता. या मुख्य रस्त्याला अनेक आडवे रस्ते येऊन मिळत होते.
शहरातील लोक व्यवसायाच्या निमित्ताने त्या लहान मोठ्या रस्त्यावरून ये जा करत असताना त्या राजरस्त्यावरूनही चालत जात, राजरस्त्याला ओलांडून जात, पण पुन्हा शहरातील वेगवेगळ्या पेठा वस्त्यांमध्येच फिरत राहत. कोणीही राजाकडे जाण्याचा विचार करत नसे, पण त्या शहरातील जे राजनिष्ठ लोक होते ते राजरस्त्यावरून चालत जात. त्यांना अनेक चौक लागत, अनेक रस्त्यांच्या शाखा लागत, पण इतर कोणत्याही रस्त्याचा विचार न करता ते थेट राजरस्त्यावरून चालत राहतात व राजापर्यंत जाऊन पोहोचतात. रस्त्यातून जाताना वळणावर, चौकात रस्त्याच्या शाखा दिसत असतात, पण त्याकडे दुर्लक्ष करून त्यांची पावले राजरस्ता सोडून जात नाहीत. तीच माणसे राजापर्यंत पोहोचू शकतात. तसे ज्ञाना, सृष्टी हे एक मोठे शहर आहे. तेथे चौऱ्याऐंशी लक्ष योनीप्रमाणे वस्ती विखुरली आहे. विविध विषयांमध्येही विखुरली आहे. या सृष्टीत प्रवास करणाऱ्यास अनेक रस्त्यांची योजना आहे. तेथेही चौक आहेत, वळणे आहेत. या सृष्टीचा राजा परमेश्वर आहे. लोक या सृष्टीतून या वेगवेगळ्या रस्त्याने जात असतात, त्यावेळी या राजरस्त्यावरून चालत जाऊन त्याला ओलांडून जातात व इतर अनेक वस्त्यातून फिरत राहतात. पण राजरस्त्यावरून थेट राजाकडे जाण्याचा ते कधी विचार करत नाहीत. पण जे परमेश्वराशी एकनिष्ठ असतात ते मात्र चौका चौकातून लागणाऱ्या अनेक इतर रस्त्यांचा विचार न करता केवळ राजरस्त्यावरून चालत राहतात. पण ज्ञानदेवा, ज्या ज्यावेळी चौक लागतो वा वळण येते त्यावेळी मात्र सावध राहावे लागते आणि त्यावेळी विषयांच्या झगमगाटाने इतर रस्त्याला वळायचे नाही, तर राजरस्त्यानेच चालत राहायचे हा निश्चय तेथे करावा लागतो. रस्त्यावरील अनेक विषयांकडे दुर्लक्ष करून राजरस्त्यावरील चालण्याचेही सातत्य ठेवावे लागते व वळणावरही सावध राहावे लागते. राजरस्ता सोडून चालत नाही. रस्त्यावरील चौक व वळण म्हणजे हा मृत्यू आहे. मृत्यूच्या वेळेला जीवाच्या ठिकाणी परमेश्वराचे स्मरण असेल, मनाचा निश्चय असेल, त्याप्रमाणे हा रस्ता पुढील जन्मी चालू राहतो. आणि ज्ञाना, एक महत्त्वाची गोष्ट ही की जर चालणाऱ्याने सततच त्या रस्त्याचे स्मरण ठेवले तर वळणावरही त्याला ते स्मरण राहते. तसे जन्मभर जो परमेश्वराचे स्मरण चिंतन करतो त्यालाच मृत्यूसमयी या वळणावर परमेश्वराचे स्मरण होणार व पुढील जन्मीसुद्धा ही उपासना चालू राहील, चालू ठेवली जाईल. पण जर विस्मरण झाले तर सृष्टीतील विविध विषयात व योनीतून जीव भ्रमण करत राहतो, असे त्याचे महत्त्व आहे. निवृत्ती ज्ञानदेव एवढेच काय, पण रुक्मिणीही हे विश्लेषण ऐकण्यात गढून गेली होती, इतके की विठ्ठलपंतांचे बोलणे केव्हा थांबले हे त्यांना कळलेच नाही. थोड्या वेळाने निवृत्ती ज्ञानदेवांची तंद्री भंग करीत विठ्ठलपंत म्हणाले, ज्ञाना, अरे कसल्या विचारात गढून गेलास? बाबा, आपण वर्णन करीत होतात आणि सृष्टीतील पसरलेले अनेक रस्ते, वस्त्या व त्यातून परमेश्वराकडे जाणारा तेजस्वी रस्ता पाहण्यात गुंग होऊन गेलो होतो.
आज नेहमीप्रमाणे मुले अभ्यासाला विठ्ठलपंतांसमोर येऊन बसली. पण विठ्ठलपंतांना आज बाहेर जाण्याची घाई होती. तरीही मुलांच्या अभ्यासात खाडा नको म्हणून त्यांनी छांदोग्य उपनिषदातील अर्चिरार्धी मार्गाबद्दल खुलासेवार माहिती सांगितली. तसेच जाबाल उपनिषदातील भ्रूसंगम तीर्थाचीही माहिती दिली व त्यांना गीतेतील आठव्या अध्यायाच्या याच अर्थाच्या श्लोकावर विचार करण्यास सांगितला व ते उठून गेले. निवृत्ती ज्ञानदेव आठव्या अध्यायाच्या शेवटच्या काही श्लोकांवर विचार करत होते. मृत्यूसमयी असलेल्या कालाचे महत्त्व त्यात वर्णन केलेले आहे. दिवस, शुक्ल पक्ष, चैतन्य, पूर्णशुद्धी, उत्तरायण वगैरे हा काल मृत्यूनंतर जीवाला ऊर्ध्वगतीने मुक्तीच्या मार्गाकडे नेतो व रात्र, कृष्णपक्ष, शुद्ध हरपलेली अवस्था, दक्षिणायन या अवस्थेचे मृत्यूनंतर जीव चंद्रलोकापर्यंत जाऊन परत येतो. हा विचार करून ज्ञानदेव म्हणतो, निवृत्तीदा, पण हे सर्व नियम फक्त योगी लोकांनाच लागू आहेत असे वाटते. सामान्य जनांचा यात उल्लेखच नाही, होय ना? होय ज्ञाना, मुक्तीसाठी, परमेश्वर प्राप्तीसाठी प्रयत्न करणारेच फक्त योगी असतात. त्यामुळे त्यांच्याच ऊर्ध्वगतीचा विचार होणार. सामान्य जनाचा काही प्रश्नच येत नाही. पण ज्ञाना, येथे चांद्रमसम ज्योतिही असे म्हटले आहे, याचा नेमका काय अर्थ होतो? निवृत्तीदा, चंद्राच्या ज्योतीला म्हणजे चंद्रलोकापर्यंत असा अर्थ होतो. पण चंद्रलोकापर्यंतच का, हा प्रश्न मलाही पडलेला आहे. आपण बाबांनाच ही शंका विचारूया. थोड्याच वेळात विठ्ठलपंत भिक्षा घेऊन आले. निवृत्ती ज्ञानदेवाने त्यांचे हातपाय धुण्याची व पुसण्याची सोय केली, आसनाची तयारी केली. आज विठ्ठलपंत जरा जास्तच थकलेले दिसत होते. निवृत्ती ज्ञानदेव एकमेकाशी कुजबुजले. निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, मला वाटते बाबांची थोडी विश्रांती झाली की मगच आपण त्यांना हा प्रश्न विचारू. होय निवृत्तीदा, बाबांना आपण किती त्रास देतो नाही का? बाहेरचा व्याप सांभाळून घरात त्यांना आईला मदत करावी लागते, शिवाय आपला अभ्यास आहेच. निवृत्ती ज्ञाना कसला विचार करत आहात? निवृत्ती ज्ञानदेव दोघे विठ्ठलपंतांजवळ येऊन निवृत्ती म्हणतो, बाबा तुम्ही विश्रांती घ्या, मग विचारू आम्ही शंका. विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती, असे तोंडाने बडबडायला कसले श्रम आलेत? येथे येऊन बसलो की विश्रांती सुरू झाली. हां बोल, काय शंका आहे ती? ज्ञानदेवाने विठ्ठलपंतांना शंका सांगितली तेव्हा विठ्ठलपंत म्हणाले, बसा निवृत्ती ज्ञानदेवा, जीव मृत्यूनंतर जेव्हा ऊर्ध्वगतीला जातो तेव्हा त्याला अनेक मंडल किंवा चक्र यांचा भेद करून जावे लागते. त्यातील महत्त्वाचे चंद्रमंडल होय. आता चंद्रमंडल म्हणजे काय होय ना? निवृत्ती ज्ञानदेवांनी माना हलवल्या. विठ्ठलपंतांनी पुढे बोलायला सुरुवात केली. चंद्राला ज्याप्रमाणे सोळा कला असतात तसेच चंद्रमंडळही सोळा कलांचे पाकळ्यांचे आहे. पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, पंचविषय व मन या त्या सोळा कला आहेत. अध्यात्म मार्गातील प्रवासात या सोळा कलांचे मंडल खूप लांबपर्यंत पसरलेले आहे. कारण पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, पंचविषय यामधून मन बाहेर काढणे ही फार अवघड गोष्ट आहे. परमेश्वर प्राप्तीची उपासना तर या इंद्रिये व मनाशिवाय होऊच शकत नाही. त्यामुळे योगी जसजसा उपासनेमध्ये प्रगती करू लागतो तसतसे त्याचे हळूहळू कर्मेंद्रिये विषय सुटतात व त्या विषयांबरोबर काही ज्ञानेंद्रियेही सुटतात, पण मन मात्र जागृत असते. परमेश्वराचे चिंतन मनन या कार्यासाठी मनाचे कार्य चालू राहते. परमेश्वर प्राप्तीचा सूक्ष्म संकल्प तरी असतोच, त्यामुळे मृत्यूनंतर चंद्रमंडलापर्यंत जाऊन पुन्हा पुन्हा येत राहतोच. ज्यावेळी योग्याची तहान भूक हरपून जाते तेव्हा त्याचे विषय सुटतात, मनाचा लय होतो आणि त्यामुळे संकल्प लुळे पडतात व मन ईश्वरचरणी सामावून जाते. त्यावेळी त्या योग्याला परमेश्वराचा अपरोक्ष साक्षात्कार होतो, त्याला जीवनमुक्त दशा प्राप्त होते. या जीवनमुक्त अवस्थेत जेव्हा त्याला मृत्यू येतो तेव्हाच तो चंद्रमंडल भेदून पुढे जातो. बाळांनो, हा तर त्याचा शाब्दिक अर्थ झाला, पण ही अनुभूती मात्र फारच अपूर्व असली पाहिजे, कारण ती अनुभूती सांगायला कोणीही परत येत नाही. विठ्ठलपंतांच्या या वर्णनाने निवृत्ती व ज्ञानदेव योगी लोकांची अवस्था कल्पनेने जाणून घेण्याचा प्रयत्न करू लागले व विठ्ठलपंत त्यांच्याकडे मंद स्मित करीत पाहत होते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.